Audio Jungle. Audio Jungle.
लक्ष्मीभवन आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून जत शहरात नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज या ठिकाणी सगळे एक सक्षम पॅनल त्याचबरोबर नगराध्यक्षासाठी सुजय उर्फ नाना शिंदे यांना त्याचबरोबर एक ते अकरा वॉर्डमध्ये आज या ठिकाणी सगळ्याच आमच्या महिला उमेदवार त्याचबरोबर पुरुष उमेदवार एक सक्षम पॅनल या निमित्तानं दिलेलं आहे.
इथं हां हां चालू चालू झालं चालू झालं.
आणि ज्या पद्धतीनं या शहरातल्या लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवून काँग्रेस पक्षाच्या वि- का- काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून महाविकास आघाडीवर विश्वास ठेवून आज निश्चितपणानं येणाऱ्या काळात जत तालुक्यात जत शहरातली जनता या सक्षम उमेदवारांना या ठिकाणी निवडून देतील. आणि आज चिनगी बाबाच्या आशीर्वादानं या पॅनलचा या ठिकाणी प्रचार शुभारंभ आम्ही या निमित्तानं करतोय. मला विश्वास आहे की या सक्षम पॅनलच्या माध्यमातून या जत शहराचा येणाऱ्या काळात चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असा या निमित्तानं मला अं, सार्थ विश्वास आहे.
काँग्रेस पक्षाचा. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रासप डीपीआय या महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय विक्रमसिंह दादांच्या नेतृत्वाखाली आपली या जत शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मी नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून त्याचबरोबर एक ते अकरा प्रभागातील सर्वच अ ब अकराव्या प्रभागातील क गटातील सर्वच उमेदवार इथं आज चिनी भाषेच्या मंदिरात प्रचार शुभारंभ आम्ही करत आहोत. सर्वप्रथम इथं उपस्थित असणाऱ्या सर्वच काँग्रेस पक्षाच्यावर प्रेम करणाऱ्या इतर पक्षांवर प्रेम करणाऱ्या विक्रमदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत करतो. सर्व उमेदवारांचं स्वागत करतो. आणि नक्कीच एक चांगलं काम एक शाश्वत काम करण्यासाठी एक सक्षम असं पॅनल दादांच्या नेतृत्वाखाली जत शहरामध्ये सर्वसमावेशक पॅनल दादांनी आपल्यासमोर दिलेलं आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांना सर्वच घटकांना एकत्रित घेऊन अतिशय चांगल्या पद्धतीने एक चांगला विचार म्हणून दादांनी आपल्या जत शहरासमोर ठेवलेला आहे. माझ्या सुज्ञ जतवासियांना सगळ्यांना जतकरांना विनंती आहे की येणाऱ्या दोन तारखेला आमचा विश्वास आहे दादांचे हात बळकट करण्यासाठी आणि चांगल्या विचाराच्या माणसांना आपल्या नगरपालिकेचं नेतृत्व देण्यासाठी प्रत्येक प्रभागातले नगरसेवक अतिशय चांगल्या पद्धतीने चांगले काम करणारे तरुण होतकरू शिकलेले अनुभवी असा सगळा मेळ घालून सगळ्या समाजातल्या घटकांना बरोबर घेऊन दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं पॅनल आपल्यासमोर उभा केलेला आहे. आणि या प्रचाराचा शुभारंभ आज आपलं ग्रामदैवत चिनगी बादशाच्या आपण मंदिरामध्ये आपण करत आहोत आणि नक्कीच याचा आशीर्वाद आम्हाला मिळणार आहे. जतकरांचा भरभरून प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीनं दादांच्या मागं आहे. कुणावर टीका करण्यापेक्षा विकासावर आमचा भर असणार आहे. जत शहराचा चेहरा मोहरा नक्कीच दादांच्या नेतृत्वाखाली अगदी एकतर्फी विजय मिळवून म्हणजे अ, अतिशय बहुमतानं आमचे तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडून येणार ही खात्री घेऊनच आम्ही इथून बाहेर पडणार आहोत आणि चिनगीवाशाचा आशीर्वाद घेणार आहोत एवढी विनंती करतो.